काय थांब थांब इथं काय आले रे तुम्ही?
नाही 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 सर, सर नाही.
कोर्स शिकायला तर काय करू आलेले?
हाव सर, हा हा सर, हा सर.
तडी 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 घे,
बापरे बापरे.
दुसरा हात घे, बस जागा. काही गुड मॉर्निंग गुड मॉर्निंग आहे का नाही काही?
गुड मॉर्निंग
आपटे कोण म्हणला? आपटे
मॅन्युअल मॅन्युअल
कोण होतं?
सर येणार
हे कोण आहे? ड्रेस कोण नाही आणला आपल्या शाळेचा?
सर नवीन आहे.
सर ते नवीन आला.
तर मित्रांनो, आपलं आजचं बेसिक दोन मजली घरावर राहणार आहे. दोन मजली घर कसं बनवायचं मी तुम्हाला बरोबर सांगणार आहे आणि मटेरियल कोणचं भारी वापरायचं ते सांगणार आहे मी तुम्हाला, बरं
काय बोर मारवा लागली.
हां. त्यातला आता हे नवीन येईल ना, याला कसं म्हणणार तू इकडे माझा. जर मी तुला दोन मजली घर बांधायला सांगितलं, पण वरचं घर पाच लाखात बनतं, खालचं घर दहा लाखात बनतं, मग तू काय करशील?
हं. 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 आधी वर्ष बांधेल.
अरे बावळ्या, आधी वरचं बांधशील तर खालचं पडणार आहे, वर पडणार नाही, खाली खाली घर बांधणं पडणार ना. आधी बेसिक पायऱ्या खाली करणं पण काय येत तर तुला कोंबडा होईल, पटकन कोंबडा होईल,
माफ करा, माफ करा.
कोंबडा होय म्हणलं तुला कोंबडा होय, कोंबडा खाली ये. हा, तर तुम्हाला काय याच्यापासून समजलं?
सर मला काय समजलं की बिना रेती वापरायचं वरचं घर बांधायचं.
अरे कहना क्या चाहते हो?
चालू मास्तर गावाला जाता का तू लय जोरात संडास आली यार.
हा, नीट आहे झालं बरोबर उभं राह, सांगतो नाव गाव कुठून आला, इंटरव्ह्यू द्या पोरा या सगळ्या, उठ उठ उभं राह.
मी मुंबईत आहे, सायनाईत आलो तुम्ही व्हिडिओ सापडलो. तुमचं पोस्टर वाचलं म्या, इंजिनियर बन बनायचं आहे तुम्हाला, हे करायचं आहे, शिकायचं आहे मला इंजिनियरचं.
मग तुला इंजिनियर बनायचं तर या शाळे कॉलेज आपल्या ट्युशनची फी सांगतो तुला. रोज सकाळ संध्याकाळ मटन मला आणून दे, मटन डब्बा हा पाचशे रुपये महिना आहे. आणि कोर्स शिकायचा असेल तर साहित्य तुमचंच लागेल. सध्या हे भाड्यानं आणेल मी सगळं, आणि खुर्ची पण नाही आहे, हे घर पण नाही आहे. तुम्हाला शिकायचा पण तुला एक प्रश्न विचारतो, तो जर तो प्रश्न चांगला जर उत्तर द्याल तुम्हाला फक्त डब्बा दे, पैसे देऊ नको बस.
सांगा सर, कोणता प्रश्न विचारायचा तुम्हाला?
जर का जे तो पाच मजली घर बांधलं आणि ते घराच्या बरोबर सेंटरला एक संडास बांधला, मग त्या संडासमध्ये जर तुला जायचं असला तर तू कसं जाशील? पायऱ्या गिऱ्या काहीच नाही त्या घराला, तू जाशील कसं?
हो सर, मला सांगायला येत नाही.
सर त्याचं नियोजन राहू द्या, पहिलं मपलं करा यार, लय बेकार संडास गेले.
अरे मानव आहे की आधी मानव आहे तू? संडास येत नाही तुला? बरं जाऊ दे, बैस चाल तू. काय संडास आली बाळा तुला, चाल जाऊन ये पटकन पट.
अय तू पण चाल रे माझ्यासोबत.
चला अर्धा घंटा संडास जायले, अजून येऊन राहिले काटे. संडास जायले का का मजाक करायला जायले?
Good morning sir.
अरे गुड मॉर्निंग रे, माय कमिंग इन ते बस खाली. शाळा शिकवला मजाक करावं लागा. बरं जाऊ द्या, आता मी तुम्हाला एक टॉपिक शिकवणार आहे, तेच तुम्हाला उत्तर देणार पडेल, ठीक आहे? हां, कुणाला उभं राहा. तू काय करणार मोठं झाल्यावर?
तर मग कोंबडी घेणे.
बाळा, तू इंजिनियरचा कोर्स करू आला, तुला इंजिनियर बनणार असेल पण जाऊ दे, तू इच्छा. तुला कोंबडे घेणे, मग कोंबड्याच पुढे चालून करणार काय तू?
हे बा, मग आपल्याकडे जास्त कोंबडे येईल हा. मग ते कोंबडे कोंबडे आहे का नाही मी आणले ना, मग मी त्या दान टाकत जाईल, मग ते अंडे देईन मला जास्त.
अरे खेबड्या तोंडाच्या, आता बापन बालते का कोंबड्या अंडे देताना?
सर, मी गोरे घेणार आहे मोठे झाल्यावर.
या क्लासमध्ये कशाला येले? कोणी गो- कोंबड्या घेतं तर कोणी गोरे घेतं. बरं जाऊ दे, गोरे घेऊन करणार काय बरं तू सांग बरं मला बा एकदा.
सर, मी गोऱ्याचं दूध काढून व्यापारी बनणार आहे.
अरे काय काट्टे भरेल रे भो, गोऱ्यां कधी दूध देताना पाहिले का रे भो तुम्ही? माहिती ना हो. अरे देश शिकलं पण प्रगती नाही झाली भो. हा, उठ रे भो बाबा, सांग तू काय म्हणणार आहे?
सर, मी इंजिनियरच बनणार आहे, तुम्ही टेन्शन नका घेऊ, पण मी असं घर बांधणार आहे ते अंबानीने विकत घेतलं.
हा वा, शाबास शाबास, हे पोराचं काम पटलं बा आपल्याला. सांग बरं भाऊ गावऱ्या, कसं घर बांधणार तुझं?
ऐका सगळ्यांनी, मी असं घर बांधणार आहे, जर का आपण समजा असा दरवाजा खोलला तर लगेच तिथं संडास, जर असं पुढे गेलं की असं टर्न मारला तिथे एक संडास, संडास, हॉलमध्ये संडास, बेडरूम मध्ये संडास, किचन मध्ये संडास, वर जिन्यावर संडास, जिकडं तिकडं संडासच. आणि सर, मी तर हे एवढं तर लय लहान आहे, पण याच्यापेक्षा मोठं म्हणजे मी ते घराची आकृती सुद्धा संडास सारखी करणार आहे.
अरे बाबा, त्या घरात तर बंदे संडासच बांधून टाकले, तो आता घराचं नाव का ठेवशील सांग बरं तू पहिले.
तर त्या नावाचा सुद्धा मी सगळा विचार केलेला आहे. असं मी संडासच्या आकृतीचा एक बोर्ड घेणार आहे आणि तिच्यावर लिहिणार आहे अंबानी ऑफ संडास हाऊस असं लिहिणार आहे तिथे.
अरे बाबा बाबा बाबा, इंजिनियर भो, हे म्हणले घ्यायचं घ्यायचं भो हे. जा भो, तुम्ही करत बसा संडास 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 मार टाका, आम्ही जातो.
संडास बान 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 बान
有人。